तर मंडळी, तुमच्यासाठी खतरनाक म्हणजे खतरनाक आजचा व्हिडिओ घेऊन आलेला आहे. शेवटपर्यंत पहा मित्रांनो, खूप मजा आणि भारी वाटणार आहे तुम्हाला. हे मुंबईचा मरीन ड्राइव्ह Beach आहे. पहा मित्रांनो, इथं पब्लिक किती बसलेले आहे आणि खूप एन्जॉय करत आहे. मी पण जमलं तर शेवटपर्यंत पहा मित्रांनो, खूप मजा आणि भारी वाटणार आहे तुम्हाला. हे पाहू शकता, हे उडणाऱ्या लाटा आणि हे काळे काळे दिसत आहेत, हे दगड आहेत. पाहू शकता, हे समुद्र बीचच्या कडेला हे एवढी पब्लिक बसलेली आहे. पाहू शकता, हे मोठे मोठे बंगले, हे पहा पाण्याच्या लाटा वगैरे किती मस्त आणि भारी वाटत आहे. पहा लक्ष देऊन मित्रांनो, पाण्याचा आवाज कसा येत आहे आणि पाहू शकता हे पब्लिक पण कशी बघत आहे एक टक लावून. पहा मित्रांनो, पाण्याच्या लाटा खूप भारी आणि मस्त वाटत आहे मित्रांनो. हे पहा, एवढी पब्लिक आलेली आहे बघण्यासाठी. हे मुंबईचा मरीन ड्राइव्ह Beach आहे मित्रांनो, पाहू शकता, खूप भारी आणि मस्त वाटत आहे मला तर. तुम्ही पण एक वेळेस जाऊन बघा, खरंच खूप मस्त आणि आनंद होईल तुम्हाला पण. तुम्ही सध्या अशा कुठं बीचवर जाता का फिरायला मित्रांनो? हे पाहू शकता, चार मित्र असले तर आपण हे असे वेळ काढून कुठंतरी फिरायला जावे, कारण खूप भारी आणि मस्त आपलं एन्जॉय करायला येतं. पाहू शकता पाण्याचा लाटा आणि हे माणसं पब्लिक किती मस्त एन्जॉय करत आहे, पाहू शकता. मला तर इकडे येऊन खूप भारी आणि मस्त वाटत आहे. पाहू शकता हे समुद्र Beach आणि हे दिसणारे दगड खूपच भारी वाटत आहेत मित्रांनो. हे मित्रांनो, मी इकडे गावाकडून आलेला आहे आणि हे आपल्या मामाच्या इकडे राहण्यासाठी आलतो चार पाच दिवस, त्यामुळे आपल्याला हे समुद्र आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पाहू शकता, आपला व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे पहा, तुमच्यासाठी मी हे शूट केलेला आहे समुद्राचा आहे व्हिडिओ, खूपच मस्त आणि भारी वाटत आहे मला तर. तुम्ही सध्या इकडे मुंबईला आला तर कवा आहे समुद्र नक्कीच बघा, खूपच मस्त आणि भारी वाटत आहेत हे लाटा वगैरे. पाहू शकता हे मोठे मोठे इमा-, इमारती आणि हे दिसणारे काळे काळे दगड तर मला खूपच <laughs> भारी वाटत आहेत. <laughs> मित्रांनो, तुम्ही पण सांगा कमेंटमध्ये ह्या दगडाला काय नाव देऊ, मला तर काय सांगता येणार येत नाही. पाहू शकता खूपच मस्त आणि भारी वाटत आहे. पाहू शकता आपला मित्र भांग कसा पाडत आहे, केसावर हात फिरवत आहे. <laughs> पाहू शकता इथं जोडपे तर लयच आहेत मित्रांनो, बघू शकता जोडप्यानं तर खूपच मजा येत आहे इथं आल्यास. पाहू शकता जोडी जर असली तर तुम्हाला हे जोडीदार घेऊन या इकडं, खूपच आणि मस्त आणि एन्जॉय करणार आहे तुम्ही पण इथं. तर मित्रांनो, कसा वाटला आपला ब्लॉग हे कमेंटमध्ये नक्की. तर मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. तुम्हाला जर व्हिडिओ आपला आवडला असला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा आपला व्हिडिओ कसा वाटला. असेच नवीन नवीन ब्लॉग दाखवण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून टाका मित्रांनो. कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि कुठून बघत आहात, गावातून का शहरातून, हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. कसा प्रकारे हे आपला मिनी ब्लॉग आजचा झालेला आहे, पाहू शकता हे समुद्राच्या लाटा. चला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.